सर्वांना नमस्कार. स्टुडिओ 64 आयोजित श्रावण महिन्याचे स्वागत या उपक्रमात मी सौ. सायली कुलकर्णी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. या निमित्ताने आज मी माझी पाऊस विषयावरील स्वरचित कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. या स्वरचित कवितेचं नाव आहे येता पाऊसधारा. स्वरचित कवितेचं नाव आहे येता पाऊसधारा. अवचित येता पाऊसधारा, इंद्रधनुची गगनात नक्षी. अवचित येता पाऊसधारा, इंद्रधनुची गगनात नक्षी. हिरवाईच्या या सौंदर्याने आनंदाने विहरती पक्षी. हिरवाईच्या या सौंदर्याने आनंदाने विहरती पक्षी. अवचित येता पाऊसधारा, नृत्य दिसते मयुराचे. अवचित येता पाऊसधारा, नृत्य दिसते मयुराचे. मोहक सुंदर नृत्याने पारणे फिटते नयनांचे. मोहक सुंदर नृत्याने पारणे फिटते नयनांचे. अवचित येता पाऊसधारा, चैतन्य भरते चराचरात. अवचित येता पाऊसधारा, चैतन्य भरते चराचरात. बहरते नवी लेखनकला कवींच्या सुरेख काव्यात. बहरते नवी लेखनकला कवींच्या सुरेख काव्यात. अवचित येता पाऊसधारा, कडकडाट होई विजांचा. अवचित येता पाऊसधारा, कडकडाट होई विजांचा. निसर्ग नटतो नव्याने, पाऊस आवडता सर्वांचा. निसर्ग नटतो नव्याने, पाऊस आवडता सर्वांचा. धन्यवाद.